या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, एस बी आय बँकच्या समोर, बोरामणी नाका, सोलापूर. पंधरा दिवसांपूर्वी विषारी रसायन पिऊन केलेला आत्महत्येचा प्रयत्न फसल्याच्या घटनेनंतर विडी घरकुल कुंभारी इथं राहणाऱ्या सागर फलमारी वयवर्ष तीस या तरुणानं पुन्हा एकदा टोकाचं पाऊल उचलत सिद्धेश्वर मंदिर तलावात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार सागर यानं एका फायनान्समधून कर्ज काढून ते पैसे इतरांना दिले होते. मात्र ते पैसे परत न आल्यामुळं गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता. या तणावातूनच त्यानं आत्महत्या केली असावी असा अंदाज नातेवाईकांनी वर्तवला आहे. सागरचा मृतदेह सिद्धेश्वर तलावातील विष्णू घाट परिसरात पाण्यावर तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.